श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संक्षिप्त गुरु चरित्र पारायण कधी आणि कसं करावं, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहे, तर त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक अनुभव असतो. अनेक भक्तांच्या दैनंदिन जीवनातील विविध कारणांमुळे संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण शक्य नसतं. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये एकूण 7 अध्याय असून सुमारे 1 तासाच्या आत वाचन पूर्ण होतं. भक्तांना हे पारायण गुरुवारी पवित्र वातावरणात आणि सात्विक भावनेनं करणं सोयीचं आहे. संक्षिप्त गुरुचरित्र वाचताना पूजेची योग्य मांडणी कशी करावी, दिवा, अगरबत्ती, नैवेद्य दाखवण्याचं महत्त्व ते सांगण्यात आलेलं आहे. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये मूळ ग्रंथाचं सार संकलित केलेलं असतं आणि त्यामुळे पूर्ण ग्रंथ वाचण्यापेक्षा कमी वेळ लागतो. गुरुचरित्रा इतके संक्षिप्त श्री गुरुचरित्र समान फलदायी आहे. तसेच कमी वेळात अधिक प्रमाणात हे संक्षिप्त गुरुचरित्र वाचता येतं. तसेच गुरुचरित्र संक्षिप्त असल्यानं ते आपल्या दैनंदिन जीवनात सहज समाविष्ट देखील करता येतं. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं, परंतु आजकालच्या या धावपळीच्या युगात वेळेअभावी अनेकांना हे शक्य होत नाही. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचंच आहे, परंतु काही कारणांनी ते करणं शक्य नसेल तर संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये 7च अध्याय आहेत, ज्यासाठी फक्त बघा 40 मिनिटांपासून ते 1 तासापर्यंतचा वेळ लागतो. हे पारायण करण्यासाठी विशेष नियम आहेत. आता पारायण म्हटलं तर काही नियम आणि अटी ह्या असतातच, जसं की पारायणादरम्यान शुद्धता राखणं, मोठ्या आवाजात वाचन करणं, देवघरासमोर दिवा व अगरबत्ती लावणं, तसेच शक्य असल्यास उपवास करणं, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून सुशोभित करणं, मग उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं. कारण असं मानलं जातं की पारायणाच्या वेळी दत्त महाराजांचं आगमन होतं. दत्त महाराज स्वतः त्यांचं दर्शन देतात, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते त्यांचं दर्शन देत असतात. तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी करावं? तर बघा, सर्वात पहिलं संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कोणत्याही दिवशी केलं जाऊ शकतं. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे एका दिवसाचं असतं. संक्षिप्त गुरुचरित्रात 7 अध्याय असतात, त्यामुळे एका दिवसात एक पारायण होऊ शकतं. गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असल्यानं हा दिवस विशेष मानला जातो.
गुरुचरित्र पारायणासाठी ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी 4 वाजेपर्यंतचा काळ हा पारायणासाठी उत्तम मानला जातो. मात्र त्या काळामध्ये दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान हे वाचणं टाळायचं आहे. ही जी वेळ आहे 12 ते 12:30 ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ समजली जाते. म्हणूनच या काळात पारायण वाचन बंद ठेवायचं आहे. त्याचबरोबर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसं करायचं तर बघा, पारायण करताना श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. पारायण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावं. शक्य असल्यास पूजा मांडणी करावी, अन्यथा दिवा अगरबत्ती लावून पारायण करावं. एकांत ठिकाणी पारायण करायचं आहे. मनापासून आणि स्पष्ट उच्चार करत पारायण करायचं आहे. त्याचबरोबर खड्या आवाजात म्हणजे किमान स्वतःला आवाज येईल इतक्या आवाजात वाचन करायचं आहे. इच्छित असल्यास तुम्ही उपवासही करू शकता, परंतु तो अनिवार्य नाही की उपवास हा केलाच पाहिजे असं नाही. त्याचबरोबर पारायणाच्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेज, मद्यपान टाळायचं आहे. शक्यतो सात्विक आहार घ्यायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करायचा आहे. पारायण पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा, आरती करून बघा हे पूर्ण करावं. पारायणाच्या दिवशी घर स्वच्छ करावं, मुख्य प्रवेशद्वार सजवावं, घरामध्ये गंगाजल, गोमूत्र शिंपडावं. पारायण करताना पारायणाचं बघा तुम्ही पठण करत असताना मध्येच उठू नये, तसेच बघा कोणासोबत बोलू नये. दत्त जयंतीच्या काळात पारायण करणं विशेष फलदायी असतं. म्हणून तुम्ही या बघा लवकरच दत्त जयंती येणार आहे, तर तुम्ही त्याच्या निमित्तानं देखील संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुपारायण एका दिवसात वाचणं शक्य नसल्यास कसं करावं तर बघा, संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्याला आध्यात्मिक वाटचालीत एक महत्त्वपूर्ण पायरी मानला जातो. जर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम त्याला पर्याय आहे. पण अनेकदा प्रश्न उद्भवतो की हे पारायण एकाच दिवसात पूर्ण करावं की काही दिवसांमध्ये करावं. तर बघा, एकापेक्षा जास्त दिवसात संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्याचं कसं करावं तर 7 दिवसांचं पारायण संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथात 7 अध्याय असतात. आपण प्रत्येक दिवशी एक अध्याय तुम्ही वाचू शकता. यामुळे आपल्याला ग्रंथाचा सारांश समजून घ्यायला पुरेसा वेळ देखील मिळेल. एक एक अध्याय म्हणजेच काय, 11 दिवसांचं पारायण आपण एका दिवसात एक किंवा 2 अध्याय वाचून 11 दिवसात पूर्ण पारायण करू शकता. तीन दिवसांचं पारायण जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर आपण 3 दिवसात पूर्ण पारायण देखील करण्याचा प्रयत्न करू शकतो.
प्रत्येक दिवशी 2 ते 3 अध्याय वाचावे लागतील. अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण करता येईल. संक्षिप्त गुरु चरित्र पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी, तर सर्वात पहिलं संक्षिप्त गुरुचरित्र तुमच्याजवळ हा ग्रंथ असणं खूप महत्त्वाचं आहे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाच्या पूजेमध्ये योग्य प्रकारे मांडणी केल्यास पूजा अधिक शुद्ध आणि भक्तिपूर्ण आणि तितकीच ती प्रभावी होते. पूजा मांडणीसाठी अगदी बघा काही गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी करायच्या आहे. पूजा करण्यासाठी शांत आणि स्वच्छ आणि पवित्र जागेत जिथं आहे ती जागा निवडा. हे स्थान देवघरात असेल तर उत्तम, अन्यथा एक शांत कोपरा निवडा. घरात स्वच्छता करून घ्या. सगळ्या कचऱ्यापासून बघा सगळा कचरा काढून घ्यायचा आहे. पूजा त्यानंतर साफ स्वच्छ पुसून झाल्यानंतर पूजा मांडायची आहे. तर पूजेसाठी एक चौरंग किंवा पाट घ्या, त्याभोवती त्यानंतर त्या पाट बघा चौरंगाभोवती सुंदर अशी रांगोळी काढा. त्यानंतर चौरंगावर पिवळ्या किंवा भगव्या रंगाचं स्वच्छ कापड अंथरा. हे कापड पवित्र आणि स्वच्छ असावं. या पाटावर श्री दत्त महाराजांची प्रतिमा किंवा तुमच्याकडं मूर्ती असेल, फोटो असेल तर तो ठेवावा. दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो उपलब्ध नसेल तर बघा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा बघा फोटो किंवा मूर्ती असेल ती ठेवली तरी चालणार आहे. तर गुरुचरित्र ग्रंथाला नमस्कार करून त्यालाही स्थान देता येईल. चौरंगाजवळ एक तांब्याचा कलश किंवा पितळेचा कलश ठेवा. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये कुंकू, अक्षदा आणि एक नाणं टाका. पाणी भरलेल्या कलशावर एक नारळ ठेवावा. नारळाची शेंडी ही वरच्या दिशेकडे असावी. अशा पद्धतीने कलश भरून ठेवायचा आहे. पूजेच्या ठिकाणी दिवा लावावा. तेल किंवा तूप वापरून दिवा प्रज्वलित करावा. दिवा दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर लावल्यास वातावरण शुद्ध होतं. अगरबत्ती लावून पूजेच्या ठिकाणी सुगंध निर्माण करावा. सुगंधाने भक्तिमय वातावरण तयार होतं आणि ज्यामुळे मनाला शांती देखील मिळते. त्यानंतर दत्त महाराजांच्या मूर्तीवर किंवा तुम्ही प्रतिमा मांडणार असाल त्या प्रतिमेवर फुलांचा हार चढवा. ताज्या फुलांनी सजावट केल्याने पूजा अधिक पवित्र वाटते. गुलाब, मोगरा किंवा जाई, चमेली यासारखी फुलं तुम्ही वाहू शकता. अगदी झेंडूची जरी वाहिली तरी चालणार आहे. पूजेच्या वेळी अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळ जे आहे ते, कुंकू आणि गंध ठेवावं. हे पूजेसाठी आवश्यक समजलं जातं. मूर्तीला तिलक लावून अक्षदा व्हाव्यात. देवघरासमोर बसून दिवा, अगरबत्ती लावायची. पूजा मांडणी हे आपल्या श्रद्धेनुसार.
आपल्या श्रद्धेवर आधारित आहे. आपल्याला जे शक्य असेल ते करावं. पूजा मांडणी करताना शुद्धता आणि ही ठेवायची आहे. पूजा मांडणी करताना मन एकाग्र ठेवावं. त्याचबरोबर दत्त महाराजांचं स्मरण करावं. मन स्थिती विचलित असेल तर लगेच दत्त बीज मंत्राचं उच्चारण करावं. आणि संक्षिप्त गुरु चरित्र पारायण करताना कोणते नैवेद्य दाखवावे? तर बघा, संक्षिप्त गुरु चरित्र पारायण संपल्यावर दत्त महाराजांना अगदी भक्तिभावाने नैवेद्य दाखवावा. नैवेद्याचा प्रकार मुख्यतः आपल्याकडे उपलब्ध असलेल्या अन्नानुसार किंवा भक्तीच्या भावानुसार बघा बदलू शकतो. यामध्ये सात्विक आणि शुद्ध अन्नाचा समावेश असावा, जो प्रसाद म्हणून भक्तांना बघा वितरित करता येईल. दूध व साखरेचा नैवेद्य अत्यंत साधा आणि सात्विक मानला जातो. दत्त महाराजांच्या पारायणासाठी हा सर्वात सामान्य आणि सोपा नैवेद्य आहे. दूध साखरेमध्ये मिसळून एक पवित्र नैवेद्य तयार करावा. तसेच ताज्या फळांचा नैवेद्य दाखवणं ही एक आदर्श निवड आहे. केळी आहे, सफरचंद आहे, जे कुठले फळं असतील त्याचं बघा तुम्ही असा सात्विक नैवेद्य दत्त महाराजांना अर्पण करू शकता. त्यांना किंवा बघा तुम्ही दुधाची खीर करू शकता, पुरणपोळी किंवा वरण भात हे देखील पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले तरी चालणार आहे. पारायणाच्या दिवशी तयार केलेले शुद्ध सात्विक पदार्थ नैवेद्य म्हणून उत्तम मानले जातात. किंवा गूळ आहे, गूळ आणि त्याचबरोबर बघा घेवड्याची भाजी ही दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे. तर तुम्ही घेवड्याची भाजी ही आवर्जून करा. त्याचा नैवेद्य दत्त महाराजांच्या पारायणाच्या वेळी अर्पण करता येतो. हे पारंपरिक नैवेद्य हे शुद्ध आणि सात्विक मानले जातात. काही भक्तांच्या दृष्टीने पारायणाच्या वेळी गोड पदार्थ आणि हलका नाश्ता नैवेद्य म्हणून देणं सुलभ असतं. हे पदार्थ सात्विक आणि शुद्ध असावेत, त्यामुळे त्यांच्याच बघा सेवनाने भक्तांच्या मनाला शांती मिळते. तर संक्षिप्त गुरु चरित्र पारायण करताना मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. संक्षिप्त गुरु चरित्र पारायण करताना मन एकाग्र करण्यासाठी, दत्त महाराजांची कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पूजा अधिक फलदायी करण्यासाठी काही मंत्रांचा जप करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हे मंत्र पारायणाच्या सुरुवातीला किंवा शेवटी जप करता येतो आणि यामुळे वातावरण भक्तिमय आणि पवित्र होतं. तर गुरुमंत्र बघा, गुरुचरित्र पारायण करताना प्रथम श्री गुरुदत्त महाराजांना वंदन करणं खूप आवश्यक आहे. गुरुमंत्र जपल्यानं गुरूंचा आशीर्वाद मिळतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या मंत्राचा जप 3 वेळा, 7 वेळा किंवा 21 वेळा केल्यानं मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यानंतर बघा श्री दत्तात्रेय मंत्र जो आहे तर तो देखील तुम्ही म्हटलं जसं की बघा, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पारायण काळात जास्तीत जास्त हा मंत्र जपावा. बघा, तर तुम्ही हा देखील मंत्र जप करून दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद मिळवू शकता. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांचा म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा बीजमंत्र स्वामी समर्थां बघा हा देखील तुम्ही म्हणू शकता. तर या मंत्राचा जप अगदी मनोभावे पूर्ण करण्यासाठी बघा केला जातो. दत्त बीजमंत्र जो आहे तो तुम्ही 108 वेळा जेवढा शक्य होईल जास्तीत जास्त जप केल्यास पारायणात विशेष फलप्राप्तीही होत असते. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी आणि कसं करावं? तर बघा, संक्षिप्त गुरुचरित्र किती अध्यायांचं आहे आणि किती वेळ लागतो? संक्षिप्त गुरुचरित्रात 7 अध्याय आहेत, ज्यासाठी अंदाजे 45 मिनिटं. आता तुम्हाला वाचनाला वेळ लागत असेल तर 1 तास लागेल. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण कधी करावं? तर बघा, पारायण ब्रह्ममुहूर्त तर सायंकाळी 4 वाजेपर्यंत कधीही करता येतं. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे त्यावेळेस बंद ठेवायचं आहे. पारायण करताना कोणत्या नियमाचं पालन करायचं? तर वाचन ऐकू येईल एवढ्या आवाजात करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे, नॉनव्हेज टाळायचं आहे. पारायणाच्या दिवशी उपवास करायचा. बघा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता, परंतु बघा करणं उपवासच केला पाहिजे असं काही नाही. त्याचबरोबर तसेच श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण बघा करताना जे काही नियम आहेत त्या नियमांचं पालन करूनच पारायण करायचं आहे. त्याचबरोबर स्त्रियांनी पारायण करताना स्त्रीधर्मामुळे खंड पडण्याची शक्यता असते, त्यामुळे पारायण काळात मासिक पाळी येणार नसेल तरच गुरुचरित्राचं पारायण लावा, खंडित होणार असेल तर लावू नये.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.